मी एक अंबाबाईचं गाणं म्हणून दाखवते, ऐका. आणि आवडलं तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. माझे व्हिडिओ संपूर्ण नक्की बघा. तुम्हाला नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद. झाल्या तिन्ही सांजा, करुणी स्वयंपाक ताजा, उघड आंबा दरवाजा, निवद आलाय माझा. उघड आंबा दरवाजा, निवेद आलाय माझा. झाल्या तिन्ही सांजा, करुणी स्वयंपाक ताजा, उघड आंबा दरवाजा, निवेद आलाय माझा. उघड आंबा दरवाजा, निवेद आलाय माझा. झाल्या तिन्ही सांजा, करुणी स्वयंपाक ताजा, उघड आंबा दरवाजा, निवेद्य आलाय माझा. उघड आंबा दरवाजा, निवेद्य आलाय माझा. पहिला निवेद कळना कोंड्याचा, पहिला निवेद कळना कोंड्याचा, आई तुला मान देते हळदी कुंकवाचा. आई तुला मान देते हळदी कुंकवाचा. आई तुला मान देते हळदी कुंकवाचा. झाल्या तिन्ही सांजा, करुणी स्वयंपाक ताजा. झाल्या तिन्ही सांजा, करुणी स्वयंपाक ताजा, उघड आंबा दरवाजा, निवेद्य आलाय माझा. उघड आंबा दरवाजा, निवेद्य आलाय माझा. झाल्या तिन्ही सांजा, करुणी स्वयंपाक ताजा, उघड आंबा दरवाजा, निवेद्य आलाय माझा. उघड आंबा दरवाजा, निवेद्य आलाय माझा. दुसरा निवेद्य दही ग भाताचा, दुसरा निवेद्य दही ग भाताचा. आणि मान आई देते तुला हिरव्या चुड्याचा, मान आई देते तुला हिरव्या चुड्याचा, मान आय देते तुला हिरव्या चुड्याचा. झाल्या तिन्ही सांजा, करुणी स्वयंपाक ताजा. झाल्या तिन्ही सांजा, करुणी स्वयंपाक ताजा, उघड आंबा दरवाजा, निवेद्य आलाय माझा. उघड आंबा दरवाजा, निवेद्य आलाय माझा.
उघड आंबा दरवाजा निवेद्यालय माझा. तिसरा निवेद्य, तिसरा निवेद्य, खीर ग पुरीचा बाई, खीर ग पुरीचा, खीर ग पुरीचा बाई, खीर ग पुरीचा. मान तुला देते आई, मान तुला देते आई, मान तुला देते आई खणा नारळाचा. मान तुला देते आई खणा नारळाचा. मान तुला देते आई खणा नारळाचा. झाल्या तिन्ही सांजा करुणी स्वयंपाक ताजा. उघड आंबा दरवाजा निवेद्यालय माझा. उघड आंबा दरवाजा निवेद्यालय माझा. झाल्या तिन्ही सांजा करुणी स्वयंपाक ताजा. उघड आंबा दरवाजा निवेद्यालय माझा. उघड आंबा दरवाजा निवेद्यालय माझा. चवथा निवेद्य, चवथा निवेद्य, पुरण पोळीचा, पुरण पोळीचा. आणि आई तुला मान देते हिरव्या पातळाचा. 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 झाल्या तिन्ही सांजा करुणी स्वयंपाक ताजा. झाल्या तिन्ही सांजा करुणी स्वयंपाक ताजा. उघड आंबा दरवाजा निवेद्यालय माझा. उघड आंबा दरवाजा निवेद्यालय माझा. उघड आंबा दरवाजा निवेद्यालय माझा. पाचवा निवेद्य, पाचवा निवेद्य, मोठ्या भंडाऱ्याचा बाई, मोठ्या भंडाऱ्याचा, मोठ्या भंडाऱ्याचा बाई, मोठ्या भंडाऱ्याचा. पाचवा निवेद्य मोठ्या भंडाऱ्याचा, मोठ्या भंडाऱ्याचा बाई, मोठ्या भंडाऱ्याचा. आणि आशीर्वाद मागते मी सुखी संसाराचा. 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 झाल्या तिन्ही सांजा करुणी स्वयंपाक ताजा. झाल्या तिन्ही सांजा करुणी स्वयंपाक ताजा.
आणि उघड आंबा दरवाजा नैवेद्याला माझा. उघड आंबा दरवाजा नैवेद्याला माझा. झाल्या तिन्ही सांजा, झाल्या तिन्ही सांजा, करुणी स्वयंपाक ताजा, करुणी स्वयंपाक ताजा. आणि उघड आंबा दरवाजा नैवेद्यालाय माझा. उघड आंबा दरवाजा नैवेद्यालाय माझा. उघड आंबा दरवाजा नैवेद्यालाय माझा. धन्यवाद.